पावसामुळं मूर्त्या व्हायला तयार नाही ना.
तुमचा स्टॉल इतरांपेक्षा कसा वेगळा आहे हे दिसेल.
मोठी झाली पाहिजे. हा, तो घ्या.
गणेशोत्सव आता अगदी 4 दिवसांवर येऊन ठेपलेला आहे. अशातच जे मूर्तिकार आहेत किंवा मूर्ती विकणारे ज्यांचे स्टॉल आहेत ते एकदम लगबग त्यांची असल्याची पाहायला मिळते. आता मी देवकर बंधू यांच्या स्टॉलवर आलेली आहे. विशेष यांच्या स्टॉलवर येण्याचं विशेष कारण असं ते म्हणजे यंदा त्यांच्या स्टॉलचं 50वं वर्ष आहे. आता आपल्यासोबत स्वतः मालक लक्ष्मण देवकर आहेत. दादा, काय सांगाल, सगळ्यात 50वं यंदा वर्ष आहे तुमचं, सुरुवात तुम्ही कोणत्या सालापासून केली?
हा, हॅलो, प्रथमतः मी लक्ष्मण नारायणराव देवकर, देवकर बंधू, अहिल्यानगर उर्फ अहमदनगर. प्रथमतः सर्व पुणेकरांचे मी मनापासून धन्यवाद मानतो. ह्या वर्षी आपण आपल्या सगळ्या मित्रपरिवार, समाज बांधव व असंख्य आमची ग्राहक यांच्या सहकार्याने आम्ही 50 वर्ष पूर्ण करत आहोत. सुवर्ण महोत्सव वर्ष आहे आमचं. हे तुमच्या सगळ्यांची आम्हाला सेवा करायची संधी मिळाली, आपण दिलेले सहकार्य मिळालं, आपल्या सहकार्यामुळेच आम्ही सुवर्ण महोत्सव करू शकलो. तसेच आमच्या घरातील कुटुंबाची सर्वांची साथ असल्यामुळं हे इथपर्यंत आम्ही आलो आहेत. इथून पुढे तुमचं प्रेम असंच कायम राहो. आमच्याकडं मूर्त्या सर्व अशा रेखीव असतात. साधारण 20 दिवस अगोदर आम्ही स्टॉल लावतो.
पहिलं वर्ष कधी होतं बरं तुमचं?
1975 साली स्वर्गीय श्री नारायणराव देवकर यांनी शनिवारवाड्याच्या फुटपाथवर पहिलं वर्ष चालू केलं. त्याच्यानंतर मग छोटासा रसवंती गृह घेऊन तिथं चालू केलं. तर आता मग आता हे माहेश्वर मंगल कार्यालय आपल्याला मिळतंय. त्या मंडळाचं आम्ही बी आभार मानतो. ते मग मंडळ बी आम्हाला, सर्व माहेश्वरी मंडळ बी आम्हाला सहकार्य करतो दरवर्षी. आणि आम्ही रेखीव रेखीव मूर्ती आणतो. आमची मूर्ती म्हणजे आज 40-40 वर्षाची आमचे कस्टमर फिक्स आहेत. आमच्याशिवाय मूर्ती घेत नाहीत.
1975 पासून ते आता 2025 पर्यंत तुम्हाला नागरिकांचा, भक्तांचा कशा प्रकारे प्रतिसाद मिळत गेलाय?
भरपूर प्रतिसाद आहे, भरपूर प्रतिसाद आहे. फोन येतात आम्हाला, एक एक महिना अगोदर फोन येतात, इथे येऊन जातात. प्रत्येक आमचे कस्टमर 60 ते 70 ते 80% फिक्स आहेत. त्यांना फोन करतो आम्ही, मेसेज पाठवतो.
यंदा किती इंचापासून ते किती इंचापर्यंत तुमच्याकडे मूर्ती अवेलेबल आहे?
6 इंचापासून तर 4 फुटापर्यंत मूर्ती आहेत. सर्व मंडळांसाठी बी सुद्धा आपल्या 2.5 फूट, 3 फूट, 4 फूट असे वेगवेगळ्या दगडूशेठ, लालबाग, टिटोळा असे मंडळासाठी सुद्धा मूर्ती आपल्या आहेत, त्या सुद्धा रेखीव आहेत. आम्ही कलरमध्ये, प्रॉडक्टमध्ये कुठलाही हे करत नाही. अत्यंत सुबक डोळे, सुबक कलर, प्लास्टिक पेंट असे भरपूर व्हरायटी आम्ही डायमंडच्या मूर्त्या यावर्षी केल्यात. त्या डायमंडच्या मूर्त्यांना चांगला प्रतिसाद आहे. सर्व सजावट केलेल्या मूर्ती आहेत, त्यांना चांगला प्रतिसाद आहे. दगडूशेठ, मंडई, लालबाग, तुळशीबाग असे सर किमती माझ्याकडे 200, आमच्या स्टॉल विषयी म्हणजे 200 रुपयापासून मूर्ती, 200 रुपयात सुद्धा आम्ही गणपती तुम्हाला देतो.
बरं, किमती कशा आहेत बरं यंदा? सर्वसामान्य नागरिकांना परवडणाऱ्या अशाच आहेत?
200, 300, 400 पासून तर 30,000 पर्यंत आहे.
बरं, मंडळांचा कसा प्रतिसाद मिळालाय बरं तुम्हाला?
मंडळाचा पण चांगला प्रतिसाद आहे. 2.5 फूट, 3 फूट, 4 फूट त्यांना सुद्धा आम्ही रेखीव अतिशय अतिशय भक्कम मूर्ती देतो. त्यांनी ती 5 वर्ष जरी ठेवली त्या मूर्तीला काही प्रॉब्लेम नाही.
यंदा तुम्ही किती दिवसाआधीच बरं स्टॉलची मांडणी वगैरे केली आहे?
22 दिवस अगोदर गणेश चतुर्थीच्या दिवशी आमची पूजा होती आणि लगेच बुकिंग चालू होती. आमचा 22 दिवस अगोदर स्टॉल असतो.
आणि बुकिंग कधीपासून सुरू झाली, तो आतापर्यंत कसा प्रतिसाद मिळाला?
चतुर्थी जसं स्टॉल लावला चतुर्थीला, त्या दिवशी चतुर्थीपासूनच बुकिंग चालू झाली.
आता तुम्ही नागरिकांना काय आवाहन कराल बरं? 4 दिवसावरती गणेशोत्सव आलेला आहे.
काय नाही, आता त्या नागरिकांना आव्हान एवढंच करणार आहे, यावर्षी निसर्गाची अवकृपा असल्यामुळे, पाऊस जास्त असल्यामुळे मूर्त्यांचं प्रोडक्शन कमी झालंय. तर नागरिकांना एवढीच विनंती करतो, आमच्या स्टॉलवर आता प्रत्येकी 2-2, 3-3 पीस फक्त शिल्लक आहेत, तरी लवकरात लवकर येऊन त्यांनी आपली मूर्ती चॉईस करून बुक करावी आणि नंतर त्यांना परत मग पश्चातापाची वेळ येईल. कारण आज शनिवार, उद्या रविवार, 2 दिवसात जवळजवळ आमचं सगळ्या मूर्त्या बुकिंग व्हायची शक्यता आहे आणि मग प्रोडक्शन पावसामुळे थांबलेलं आहे, त्याच्यामुळे नाही तरी आम्ही मी सर्व नागरिकांना, पुणेकरांना विनंती करतो, 2 दिवसात आपण येऊन आपल्या चॉईसची मूर्ती बुक करा.
आता आपल्यासोबत विशाल देवकर आहेत. दादा, काय सांगशील, तरुणांमध्ये यंदा कुठल्या मूर्तीची सर्वात जास्त क्रेज आहे?
नमस्कार. आता आजकाल आपण पाहतो की इंस्टाग्राम, फेसबुक, ऑनलाईन माध्यमांमुळे भरपूर तरुणांमध्ये असं झालं की आपली बाप्पाची मूर्ती ही सर्वात आणि सर्वात उत्तम असावी. त्यासाठी आपण खूप टाईपचे असे वन कलर, दगडी कलर ह्या टाईपमध्ये अशा भरपूर साऱ्या मूर्त्या आपण आणलेल्या आहेत, ज्या की आपण सोसायटीमध्ये यूज करू शकतो किंवा सोसायटीवाले त्यांच्या सोसायटीमध्ये वापरू शकतात किंवा अशा टाईपमध्ये आपण मंडळांसाठी पण 3 फुटी, 2.5 फुटी, 4 फुटी ह्या टाईपच्या पण ह्या साईजमध्ये, सर्व साईजमध्ये आपल्याकडे मूर्त्या उपलब्ध आहे. मी मंडळांना व सोसायटी जेवढ्या आहेत त्यांना आवाहन करतो की आपल्या स्टॉलवर येऊन आपल्या बाप्पाची मूर्ती लवकरात लवकर बुक करावी, अशी आमची नम्र विनंती.
आता आपल्यासोबत देवकर बंधूचे मालक लक्ष्मण देवकर होते. यंदा या स्टॉलचं 50वं वर्ष आहे आणि नागरिकांचा, भक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद असा या स्टॉलला मिळत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.